पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार शहरातील विविध ठिकाणी स्वच्छतेची आणि सौंदर्यीकरणाची कामं मोठ्या प्रमाणात सुरू आहेत.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त तैमूर मुलाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ व सुंदर सोलापूर या मोहिमेअंतर्गत शहरातील विविध ठिकाणी स्वच्छतेची आणि सौंदर्यीकरणाची कामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. उद्यान विभागामार्फत मैदान, चौक, मुख्य रस्त्यांवरील दुभाजक तसंच फुटपाथ परिसरातील वाढलेलं गवत, काटेरी झुडपं यांचं कात्रण करून परिसर स्वच्छ करण्याचं तसंच सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलं आहे. या मोहिमेअंतर्गत पूर्ण आणि सुरू असलेली सात रस्ता येथील नाना नानी पार्क या ठिकाणी स्वतः आयुक्तांनी भेट देऊन पाहणी केली. या ठिकाणी नाना नानी पार्कमधील गवत काढणं, वाढलेली झाडं काढणं, पार्क परिसर स्वच्छता करणं तसंच फुटपाथ परिसर स्वच्छता करून नागरिकांना चालण्यासाठी अडथळा निर्माण करणारी काटेरी झुडपं काढण्यात यावीत. मैदान आणि चौकांमध्येही टप्प्याटप्प्यानं स्वच्छता मोहीम घेण्यात यावी, अशा सूचना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिल्या. यावेळी उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, अतिक्रमण विभागाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, उद्यान प्रमुख स्वप्नील सोलनकर उपस्थित होते.